भाजपाचे मनोमिलन गुलदस्त्यातच, आटपाडीतील चित्र. पडळकर देशमुख गटात अजूनही शीतयुद्ध. आटपाडी नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर आता राजकीय पटावर नवनवीन खेळी रंगू लागले आहेत. मात्र आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख या दोन गटांचे मनोमिलन सध्या फक्त चर्चेपुरते मर्यादित दिसत आहे. प्रत्यक्षात दोन्ही गट आपापल्या बालेकिल्ल्यांचे रक्षण करण्यात आणि एकमेकांना मागे टाकण्यातच व्यस्त असल्याचे स्पष्ट दिसते. भाजपाचे हे आंतरिक भांडण अजून मिटलेले नसल्याने एकजुटीचा नारा गुलदस्त्यातच आहे. तालुक्याच्या राजकारणात भाजपाचेच नेते एकमेकांना डावलत आहेत, याचा सरळ सरळ फायदा प्रतिस्पर्धी पक्ष घेत आहे. पडळकर देशमुख यांच्यातील मतभेद मिटले नाहीत तर आटपाडी नगरपंचायत भाजपसाठी कठीण ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. दरम्यान शिवसेना शिंदेगट जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली जोरदारपणे मैदानात उतरलेली आहे. तानाजीराव पाटील यांनी कार्यकर्त्यांना आवाहन करून आपल्या ताकदीवर लढायचं आणि नगरपंचायतीत भगवा फडकवायचा असा संदेश दिला आहे. त्यांनी प्रचार फेऱ्या, बैठका, संघटन बांधणीला वेग दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट देखील माजी आमदार राजेंद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मैदानात उतरण्यास सज्ज आहे. देशमुख यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून आटपाडीचा विकास अडथळ्यात अडकू देणार नाही असा इशारा देत निवडणुकीचे रणशिंग फुंकलेले आहे. दुसरीकडे स्वाभिमानी विकास आघाडीने सुद्धा कुणाची वाट पाहत बसायचं नाही असा निर्धार केला आहे. ज्येष्ठ नेते आनंदराव पाटील आणि भारत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आघाडीने सर्व प्रभागात उमेदवार उभे करण्याचा संकल्प केला आहे. जनतेसाठी संघर्ष, विकासासाठी लढा हीच त्यांची घोषणा आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रश्न असा उभा ठाकला आहे की आटपाडी नगरपंचायतीत नेमकी लढत किती पक्षांमध्ये होणार, कोण कुणाबरोबर जाणार आणि कोण कोणाला हुलकावणी देणार. सध्या तरी राजकीय वातावरण गोंधळाचं चित्र आहे. Bureau report, SBN Marathi.